गोड आणि माशी लगेच. तुळशीचे पानं पण हे ठेवा.
आणली ती?
आणली होती.
धुतली ती?
धुतलेले नाही आहेत ते, धुवून देते मी.
घालते, दोन ते लागलीच घालते.
हो.
आणली ती.
छान. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आत्ता जे तुम्ही काही पूर्ण क्लिप पाहिली, तर त्यामध्ये आज असं होतं की स्वामींच्या केंद्रात गेलेलो होतो आणि तुम्हाला कदाचित जे केंद्रात जाणारे वगैरे लोक असतील त्यांना माहिती आहे स्वामी सेवेतले की नैवेद्य देतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार म्हणजे नैवेद्य घेऊन जायचं, सकाळी एकाचं संध्याकाळी एकाने, आणि तिथं स्वामी सेवा करून घरी यायचं असतं. तर आज आम्ही गेलेलो होतो तर नैवेद्य वगैरे घेऊन गेलो आणि तीच क्लिप मी तिथे जॉईन केली. तर आता विषय काय झालेला आहे, तिथे ना म्हणजे असं केंद्रात दुसरे गाणे वगैरे लावली होती, त्यामुळं ऑल सगळं मी म्यूट केलेलं आहे. तर ठीक आहे, चला आजच्यापुरतं एवढंच.